काय गडबड आहे काय माहिती बाबा. शांतीचे सांगणं चालू आहे ना, अजिबात शांती नाही. <laughs> सगळं स्वामीजींनी kirtan शांतीवर केलं आणि यायला अजिबात शांती सांगून नाही येत. मग आता घरी गेल्यावर तर शांती शांत होऊ देते का नाही काय माहिती. दोन मिनिटं सर्वांनी खाली बसा. किती एवढं म्हणजे मला वाटतं तीन चार दिवस या सूचना रोजच आहे का? उठू नका, कोणी उठू नका, ज्याला उठायचं त्याने येऊच नका ना, बरोबर आहे का? ज्याला गडबड असती त्यानं या गेटच्या बाहेर बसायचं, बरोबर आहे ना? अंधारात बसले तर बिड्या वडा, उठून जा, तंबाखू खा, काय त्याचं टेन्शन आहे. पण दिसले असले मग उठले की मग नाही. स एवढ्या सुंदर कार्यक्रमाच्या आपणच शोभा आहात. गेली चार दिवस झाले आपण हा सुंदर सोहळा या ठिकाणी अनुभवतोय. स्वामीजींनी सांगितलंय पहिल्यांदाच की चार महिने झाले kirtan बंद होते. चार महिने स्वामीजींनी एकही kirtan केलेलं नाही आहे. मी म्हटलं स्वामीजी आपल्याला जायचंय. कालच कालपर्यंत स्वामीजींचा भव्य दिव्य स्वरूपाचा जीवन गौरव सोहळा सर्व महाराष्ट्रभर आणि मानवतकरांनी भव्य दिव्य स्वरूपात कालपर्यंत आम्ही साजरा केला तिथे. आणि काल एवढ्या व्यापातून सुद्धा पुरुषोत्तम महाराज त्या सोहळ्यासाठी हजर झाले बरं का. पाचच मिनटं आले आणि परत इकडं kirtan असल्यामुळे निघून आले. स्वामीजी म्हटले कसं करायचं? म्हटलं स्वामीजी जाऊ आपण. महाराजांची आमची त्यापेक्षा पाटणकर बाबा, बाबा पुढे या ना थोडं, पाटणकर बाबांची इच्छा होती स्वामीजी आलेच पाहिजे, स्वामीजी आले पाहिजे. आणि मी म्हटलं पाटणकर बाबाला येता येता म्हटलं आज या रॅमवरून तुम्ही चाला, गेल्या वर्षी काही ते चालले नाही आणि चार दिवसही चालले नसावेत असा माझा अंदाज. ते म्हणले आज मी चालणार आहे. मी म्हटलं बाबा तुम्ही दोघं सोबत चला पुढे. हा म्हणले मा मी चालणार आहे ना आज. याच्यावरूनच ओळखून घ्यायचं एका साधूला एका साधूची भेट झाल्यानंतर किती आनंद होत असतो. हेच खरं परमार्थाचं योग्याची संपदा, त्याग आणि शांती. हे जीवन स्वामीजींनी सुंदर सांगितलेलं आहे. एवढा आनंद आज पाटणकर बाबांच्या चेहऱ्यावर होता. स्वामीजींना म्हटलं तुम्ही चला, फक्त आपण दर्शन सोहळा करूयात. तुम्ही दोन मिनिटं जरी बोललात तरी प्रॉब्लेम नाही. आहेतच कीर्तनकार भरपूर आहेत आणि योगायोगही होता आज. अमोल महाराजही आलते, बापूही आलते, मीही होतो. म्हटलं कोणीही उभं राहील स्वामीजी, kirtan करण्याचा आग्रहच नाही. कारण म्हटले आता हे जर केलं तर हे जिव्हाळा चॅनल आहेच पुन्हा आग लावाय.
बरोबर आहे ना? म्हणले आता सगळ्या आपल्या परिवारात माहीत होईल कीर्तन सुरू झालं. नाही म्हटलं मी बोलायला आहे ना नंतर, हे बी जाणारच आहे. त्याच्यामुळं स्वामीजींच्या शिष्य परिवाराला या ठिकाणाहून मी विनंती करतो की कोणीही स्वामीजींना कीर्तनाचा आग्रह करायचा नाही. आज आम्ही कीर्तनासाठी बोलवलोच नव्हतं, आमच्या सगळ्यांना स्वामीजीचं दर्शन मिळावं याच्यासाठी आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं बरं का. म्हणून पण स्वामीजी म्हटलं विनंती केली, स्वामीजी म्हणले ना हा गोड बोलतो म्हणे. म्हणजे कसं आहे, मी गोड बोलतो तरी माझी चर्चा आणि ते बोलत नाही तरी त्याची चर्चा, असंच आहे ना. मी गोड बोलतो म्हणतात आणि ते बोलतच नाही म्हणतात, आज मग अवघडच आहे का. पण स्वामीजींना विनंती केली, म्हणून स्वामीजी म्हटले मी पाच दहा मिनटं म्हटलं तुम्हाला जेवढं जेवढं बोलायचं तेवढं बोला, कारण तुम्ही अमृत थेंबभर जरी पिलं तरी अमरच होणार आहे, आणि अमृत आणि आंघोळ केली तरी माणूस अमरच होणार आहे. आमचे कीर्तन कदाचित तुम्हाला स्वामीजींच्या अभंगामध्ये सांगितलं तसं अल्पशी शांती देणारी आहेत, आणि स्वामीजींचं कीर्तन ऐकल्यानंतर परमानंदाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी आम्ही सगळी जे घडलेलो आहे ते स्वामीजींकडे, जसं पुरुषोत्तम महाराज पाटणकर बाबांकडे आणि मी स्वामीजींकडे आहे की नाही. म्हणून आज हा सोहळा या ठिकाणी स्वामीजींनी कीर्तन केलं त्याबद्दल स्वामीजींच्या आम्ही सदैव ऋणातच आहोत, आम्ही शिष्यच आहोत, त्याच्यामुळं काही आभाराचं आज काही काम नाही, बरोबर आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या काहीतरी पुण्य असावं म्हणून आज तुम्हाला स्वामीजींचे काही शब्द, स्वामीजींचं दर्शन हे काही भाग्याशिवाय होत नसतं बरं का. कारण ज्यांच्या जीवनामध्ये एवढा त्याग आहे आणि त्यांच्याकडं पाहिल्यानंतर काही लोक आता चर्चा एकच करतील, ते बाबा काय बोलले माहीत नाही, पण त्याच्याकडं पाहिल्यावर समाधान वाटत होतं. एवढी चर्चा नक्की करून जाणार लोक आज, आहे की नाही. ही चर्चा आज होणार, ते बाबाकडं पाहत राहावं वाटत होतं, ते बाबाचं ऐकावं वाटत होतं, आहे की नाही. अशी चर्चा असते, मग ही ताकद असते, ही संपत्तीची त्यांच्या ताकद असते. म्हणून पुन्हा एकदा स्वामीजींच्या चरणी नतमस्तक होतो. आ, गेल्या वर्षी चपात्याबद्दल बोललो होतो, त्याच्यानंतर वर्षाने पुन्हा एकदा चपात्या सांगायचा योग आलेला आहे. हा सुवर्ण योग या ठिकाणी आलेला आहे. आजचे तर झालेलेच आहेत, पण उद्या ज्या गावच्या चपात्या आहेत, देऊळगाव, मही, टाकरखेड, भागिले, रोहणा, सांगवी, टेकाळे, वाघजाई, पिंपळवाडी, चिखली, दाभाडे, आणि उद्या संध्याकाळी म मिसाळवाडी, भरोसा, रामनगर, रोहडा, गांगलगाव आणि कव कवठळ का कवठळ यांच्या उद्या चपात्या आहेत. या गावासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज संध्याकाळचं अन्नदान ज्यांच्याकडून आहे ते लोकसभेचे अपक्ष उमेदवार आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे लोकसभेचे अपेक्ष उमेदवार संदीप भाऊ शेळके यांच्याकडून आज संध्याकाळचं अन्नदान झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील नामवंत मंडळी आदरणीय, जेव्हा यूट्यूब नव्हतं, फेसबुक नव्हतं, सोशल मीडियाचं कोणतं साधन नव्हतं, तेव्हाही भाऊंचं नाव रामभाऊ महाराज काजळे. काजळे भाऊ चेहऱ्याने कोणीच पाहिले नव्हते, पण त्यांच्या मृदंगाचा आवाज महाराष्ट्रात माहीत होता. त्यांच्या मृदंगाचा आवाज महाराष्ट्रात माहीत होता. लोक एक चर्चा करायचे की ते कोणीतरी काजळे महाराज आहेत बा, आम्ही पाहिले नाही, पण असं ऐकून आहे की ते खूप छान वाजवतात. तेव्हा याला म्हणतात उभय लोकी कीर्तिया किंवा वाऱ्या हाती माप चाले सज्जनाच्या. अशा पद्धतीनं भाऊंनी बरं जेवढा सुंदर मृदंग वाजवतात ते ते चांगल्या कीर्तनकाराला सुद्धा गप करू शकतात बरं का, एवढा अभ्यास आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं वैभव वैकुंठवासी हरिभाऊ पाटील भाऊंकडे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. म्हणून ते आज स्वामीजीला म्हणले चला स्वामीजी आपण सगळेच जाऊ. म्हणजे आम्ही सगळ्यांनीच आग्रह केला बरं का. स्वामीजीला म्हटले आपण जाऊयात, आपण येऊयात, म्हणून भाऊही आले. त्यानंतर महाराष्ट्राचा लाडका आवाज हरिभक्त परायण, ज्यांच्या आवाजाने महाराष्ट्राला वेड लावलेला आहे असे हरिभक्त परायण आमचे पंढरीनाथ महाराज कदम, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हरिभक्त परायण आमचे निवृत्ती दादा, मला वाटतं काल पण हजर होते आहे का नाही, हा महाराष्ट्राचा लाडका आवाज निवृत्ती दादा लकडे, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. आणि खरंच काय गोड प्रमाण गायला आज नामदेवा, प्रेम ओ वा, आजचा मॅन ऑफ the match इकडे आहे बरं का. काय गोड गोड गायला, एकदम गोड सुंदर. हरिभक्त परायण आमचे नामदेव महाराज, नामदेव महाराजांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर विदर्भ रत्न आमचे हरिभक्त परायण माझे जिवलग मित्र पुरुषोत्तम महाराजाचे मित्र हरिभक्त परायण आमचे गणेश महाराज जटाळे भाऊ, त्यांच्यासाठी पण सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. हरिभक्त परायण आमचे दुसरे गणेश महाराज घुगे तेही उपस्थित आहेत. मनोहर अण्णा आहेत आमचे हरिभक्त परायण पांचाळ महाराज आहेत. पुण्यावरून ढोरेवाडी या ठिकाणाहून महाराजावर प्रेम करणारे आमचे कमलेश दादा, त्यांचे पिताश्री बाळासाहेब भाऊ ढोरे आणि ढोरेवाडीकर ग्रामस्थ मंडळी तेही उपस्थित आहेत. हैदराबादवरून आमचे सचिन दादा नेहमी आमच्या कीर्तनाला हैदराबाद असेल, कर्नाटक असेल जे हजर असतात, ते आमचे सचिन दादा हैदराबादवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सप्ताहाच्या एक चार दिवस अगोदर आम्ही दोघंही त्यांच्याकडे कीर्तनाला गेलो होतो. ते आमचे गुरुजी तेही या ठिकाणी हैदराबादवरून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याच्यानंतर माझे मित्र हरिभक्त परायण भागवताचार्य, आता चार पाच दिवसात आपण ज्यांचं झी टॉकीजला kirtan ऐकणार आहोत असे हरिभक्त परायण अमोल महाराज सरकटे महाराजांसाठी पण जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा.
आमचे भालचंद्र महाराज आहेत, विकास दादा आहेत, आमचे हैदराबादवरून म्हणजे तुमच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी हैदराबादवरून आचारी या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. त्यानंतर आमचे हाडे गुरुजी रोजच हजर आहेत, मनोहर अण्णा आहेत, सगळीच मंडळी आहे. त्याच्यानंतर आज आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे ते हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण आमचे मित्र, जिवलग मित्र आमचे संग्राम बापू भंडारे आळंदीवरून आज महाराजांच्या प्रेमामुळे हजर आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. त्याचबरोबर आपल्या या चिखली मतदारसंघाचे ज्या विद्यमान आमदार आहेत आणि श्वेताताई महाले त्यांचे मिस्टर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सचिव आमचे विद्याधरजी महाले साहेब यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. यानंतर दोन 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 एक सहा मिनटं फक्त तुमचे घेणार आहे. हा, सहा मिनटं. किती वाजले दादा? हा, दहा एकोणतीस, म्हणजे साडेदहाला आपलं कीर्तन संपतं रोज, आहे का नाही? म्हणजे हा एक मिनटं आणि पुढचे पाच मिनटं, म्हणजे बरोबर दहा पस्तीसला आपण या ठिकाणाहून शांती घेऊन जाणार आहेत. फक्त दोन दोन मिनिटाचीच विनंती आहे. पहिल्यांदा या ठिकाणी आमचे अपक्ष उमेदवार लोकसभेचे संदीप भाऊ शेळके हे दोनच मिनटं शुभेच्छा देतील, बोलणार नाहीत, हा, शुभेच्छा देतील.